रोशन उर्फ रोशनी. अ, मी कोर्टात आलेली आहे आणि अ, कोर्टात येण्याचं कारण माझे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत आणि अ, फक्त फॉर्म भरायच्या टायमाला फॉर्म तिथे द्यायचे होते, त्यावेळी स्वतःहून रिजेक्ट केलेत माझे फॉर्म. तर फॉर्मचं कारण काय मला माहिती नाहीये, पण आता त्यांनी टायमिंग दिलाय का तुम्ही कोर्टाचा आदेश घेऊन या नगरपालिकेमध्ये, तर मी आदेश घेऊन चाललेले, तर तुम्ही अ, रोशनीशी बोलू शकता. नाही, काय प्रॉब्लेम माझा झाला?
नमस्कार, अ, मी रोशनताई यांची ॲडव्होकेट आहे. ॲक्च्युली काल झालेल्या बदलापूर कुळ- कुळगाव नगर परिषदेच्या उमेदवारी अर्जामध्ये अ, रोशनताई यांचा अर्ज एकदम क्षुल्लक कारणामुळे रिजेक्ट करण्यात आला. त्याचे कारण असे की ताईंचा नोटरी प्रॉपर नव्हती, त्यामुळे त्यांचा एकदम क्षुल्लक कारणामुळे रिजेक्ट करण्यात आला. परंतु ही गोष्ट अ, अत्यंत निंदनीय अशी मला वाटते, कारण की एवढ्या क्षुल्लक कारणासाठी जर ताईंचा अर्ज रिजेक्ट होत आहे, याचा अर्थ नियोजन निवडणूक आयोगाचे नियोजन बरोबर नाही आणि त्यांची पडताळणी बरोबर झालेली नाही असं मला वाटते. म्हणून ताईंना न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही त्यांचा अर्ज कल्याण येथील न्यायालयात दाखल करतो आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्जाला आम्ही आज ऑर्डर करून घेणार आहोत.